करतील हॅलो तुम्हाला वाटत असं आता ही ईडी कशाला आली मी बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांच हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी नाही माझं मतदान पण पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या आहे भे रत्न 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 नव हिरा एकदम बारामती करानो तुम्हाला मी धन्यवाद धन्यवाद बारामती करानो तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना सांगत माझ्या राजांना सांगते, सांगते तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका तुम्ही पुन्हा भिकार का कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हल आणि जाऊन खाऊ नका येणाऱ्या तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे मामावल्यांनो तिसऱ्या नंबरचं चा बटन दाबून वीस तारखेला विजय करायचे विजय धन्यवाद तुम्हाला माझ्या सोन्यांना धन्यवाद बहादरांना माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या मला ताल पवार हे बारामती हे मी बारामतीची नाही मला अभिमान आहे पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब म्हाते हे समुद्र आहे आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा